काय करतोस काय?
नमस्कार मंडळी, माझं नाव आहे sumit Waghdhare आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो माझं Konkan या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललोय veravali waterfall ला. veravali waterfall lanja मध्ये आहे, तर तिकडे चाललोय आम्ही. सगळे आपले मित्र आहेत, राजू भाऊ भैया
सर्वात छोटा मी आहे, मला नको बोलूस काय. ये तो राजपाल आहे तो.
आपल्या बरोबर चुटकू चुटकू और ये फर्जी. चाललो आता आम्ही, फुल मजा येणार आहे व्हिडिओला. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर
शेअर करायला विसरू नका.
बघा आता पूर्ण व्हिडिओ, फुल मजा येणार आहे, फुल धमाल. बघा मित्रांनो, आता आम्ही वडापाव घेतलेला आमच्याबरोबर, गरम गरम वडापाव आता तिकडे जाऊन खाणार आहे.
ही जण
गरम राहतील काय माहीत नाही, पण
तिला हवाय रे.
एकच पाहिजे.
घेऊन जाणार आता आम्ही. असं वातावरण आहे ना, बघा ना, मस्त वातावरण आहे. आता पाऊस कुठेतरी थांबला आहे थोड्या वेळासाठी.
जा पांढरी गाडी घेऊन पटकन जा.
आणि आता आम्ही आहोत
जाऊन ये जा.
साखरपा गावामध्ये. हे बघा आजूबाजूची हिरवळ बघा.
जा, बस बस रे.
कुठे झालात? आणि हे बघा मित्रांनो, गुलमोहरला काय बहर आलाय बघा. हा हा एक नंबर. पावसामध्ये बघा कसे फुलले, गुलमोहर बोलतात त्याला. तर मित्रांनो, आता आम्ही निघालोय veravali waterfall, lanja तालुक्यातील veravali या गावात. तर चला तुम्ही पण येता आमच्याबरोबर शेवटपर्यंत. हा बघताय आमचा हायवे नागपूर, ज्याचं काम चालू आहे. हे खड्डे आहेत ते बघा, आणि या खड्ड्यांवरती तुम्ही मला कमेंट करून सांगा. बघा अजून अर्धवट काम आहे, थोडं झालंय, थोडं बाकी आहे. तर मित्रांनो, आता एकच मोठी सर येऊन गेली पावसाची आणि आता आम्ही lanja रोडला घुसतोय. बघा, हा बघा ब्रिज, वा काय मस्त वातावरण आहे बघा.
या ओकेला विचार जरा.
हे बघा पाणी, आपली काजळी नदी,
नाही गेला तो कामाला आहे, घरात आहे.
नाही नाही, तिकडं चालू आहे का विचार ना.
चालूच नाही, घरी आहे तो काम करतोय.
मस्त वातावरण आहे मित्रांनो.
मी काय खुला तुला काय फोन करणार नाही मी काम येतोय मी त्या मुंबईला सांगितलंच नाही तू.
हे बघा, चलो चलो.
अरे होय, मोहम्मद राहिला रे. येईल काय तो?
इकडे बघा शेती चालू आहे, भात लावणी चालू आहे. तर भात लावणीला आता बऱ्यापैकी सुरुवात झाली मित्रांनो. हे बघा आता lanja इथून सतरा किलोमीटर. कुठे जायचं, या साईडला की या? हा बघा, हा एक lanja जातो रोड, हा भांबेड मार्गे आम्ही चाललोय veravali. चलो मित्रांनो हा रोड आहे ना, एक नंबर रोड आहे. इथून तुम्ही राजापूरला पण जाऊ शकता, एकदम शॉर्टकट आहे हा रोड. हा बघा कसला रोड आहे, आता नवीनच झालाय. हा डायरेक्ट रोड आहे ना वाटुळला बाहेर पडतो आणि तिथून राजापूर तुम्हाला सोळा किलोमीटर आहे. बघा मस्त ग्रीनरी. तर मित्रांनो आता आम्ही आलो माचाळ फाटा आहे हा, आणि हे बघा इथे बोर्ड लावला आहे तुम्हाला, जर तुम्हाला माचाळला जायचं असेल तर हे बघा इथून सरळ आतमध्ये हा रोड जातो सरळ आतमध्ये. पावसाळ्यात एक नंबर असं थंड हवेचं ठिकाण म्हणजे माचाळ. तुम्ही एकदा जाऊन बघा तिकडे. आता आपल्याला सरळ जायचं आहे Veravali waterfall. चलो ए श्याम, ए राजू, राजू. तर मित्रांनो आता आम्ही येऊन पोचलोय कोरले फाट्यावर. हे बघा हा कोरले फाटा आहे. हा सरळ रोड जातो राजापूरला, म्हणजेच वाटूळला जातो, आणि हा आपल्याला इकडे वेरवलीला जायचा आहे. तर तुम्ही माझा लास्ट टाइमचा व्हिडिओ बघितला असाल मान्या सुरू सॉरी माया डोळसचा, तर आपण इकडूनच गेलो होतो, माया डोळसच्याच गावी चाललोय veravali. तर चलो, अरे थांबलोय मित्रांनो, आता veravali गावात चाललोय आपण. तुम्ही जर माझा माया डोळसचा व्हिडिओ बघितला असाल, माया डोळसचं कोकणातलं घर, तर ते बघा, तो व्हिडिओ मी बनवला आहे आणि जास्त व्हायरल देखील झाला आहे. तर त्याच गावी चाललोय आता मी. यो तर मित्रांनो हा बघा कोकणातला गौरेडा मधीच बसलाय. अरे नाही सॉरी, गाय आहे गाय.
लालपरी आलेली आहे.
तर मित्रांनो हे बघा कोकणातली लालपरी lanja शिपोशी. तर मित्रांनो हे बघताय veravali गावातील अप्रतिम केदारलिंगाचं देऊळ. इथून आज जायचं आपल्याला veravali. हे बघा मित्रांनो, लास्ट टाइम आपण आलो होतो छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे.
हे माहित बघितलं.
मित्रांनो हे बघा मध्येच आम्ही थांबलो. हे बघा बांधण कसं केलंय बघा, वेगळ्या प्रकारचंच बांधण आहे.
पूर्ण चिऱ्याचं बांधकाम केलं याच्यामध्ये. हा स्लॅब टाकलाय. वाव, भारी. त्याच्यावर मासे चढत असतील. एक नंबर. तर मित्रांनो, तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची बांधणं बघितलं असाल. आता आपण जे बांधण बघणार आहोत ते रेडीमेड जे चिरे वगैरे लावून बनवलं गेलं आहे, म्हणजे स्लॅब वगैरे टाकून बनवलं गेलं आहे. असं वेगळ्या प्रकारचं आता नवीन प्रकारचं असं बांधण आहे. हे बघा, आधुनिक पद्धतीचं बांधण. हे बघा, चिऱ्या तिथे खांबसाठी चिरे वर केले, चिऱ्याचा खांब केला आहे. परत हे बघा इथे स्लॅब टाकला आहे आणि बघा किती हाईट बघा किती उंच केली आहे. पूर्ण प्लॅस्टरचं काम केलं आहे. हे बघा इकडून चिरे आहेत, हे बघा साईडून चिरे आहेत. मध्ये आता इथे पण मध्ये पण बघा, ह्या साईडला पण पूर्ण याचं आहे, चिऱ्याचंच आहे, प्लॅस्टर केलेलं आहे. आणि म मध्ये खोल पाणी असेल मला वाटतं, आणि मासे डायरेक्ट याच्यातून चढून तिथे अडकतात, खाली पाळणे लावतात. तर हे बघा मित्रांनो, veravali गावामध्ये पण झाले, लावणी लावून पण झाले. हे बघा, तुम्हाला बघायला भेटेल. म्हणजे आता कोकणामध्ये एवढा पाऊस चालू आहे ना की व्यवस्थित लावणी लावून झालेली आहे. बघा, सुंदर असा निसर्ग. चला जाऊया आपण वॉटरफॉलकडे. तर मित्रांनो, आता आपण तिकडे पोचलोय आणि हे बघताय, हा बघा वॉटरफॉल. म्हणजे ॲक्च्युली इथे बेर्डेवाडीचं धरण आहे वरती. हे बघा, त्याचं पाणी आहे ना, हे ओव्हरफ्लो खाली येतं. हे बघा, काय फोर्स आहे पाण्याला, एक नंबर. मित्रांनो, आता आम्ही veravali waterfall आहे तो याचा आहे, धरणापासून ज्या धरणाचा ओव्हरफ्लो आहे ते बाहेर येतं पाणी. तर तिकडे आलोय आणि इथे आम्हाला गार्ड म्हणून आहे इकडे प्रतीक मेस्त्री.
प्रतीक मेस्त्री.
प्रतीक, काय सांगाल याच्याबद्दल थोडक्यात?
धरण आता बंद केलेलं आहे, एकशे चव्वेचाळीस कलम लागला आहे, त्याच्यामुळे आता इकडे पर्यटकांसाठी बंदी केली आहे पूर्ण.
हां हां
एक एक असा बकरीदच्या आधीचा रविवार जो गेला ते एक मुलगा वारला आहे बुडून, पियाला बसतात म्हणून गव्हर्नमेंटनं सगळं बंद करून टाकलं आहे.
हां Okay okay.
त्याच्यामुळे आता पर्यटन स्थळांनी येऊ नये इकडे.
तर मित्रांनो, या ठिकाणी आहे ना आत्ताच मागच्या वीकमध्ये एक डेथ झाली इथे. ते वॉटरफॉलमध्ये जा गेला होता आणि हे किती बारा फूट होतं ना त्यावेळेला, त्यावेळेला बारा फूट खोल होतं. तर आता त्यांनी ते खड्डा तो जे सी बी लावून बुलडोजर लावून तो खड्डा मुजवला आहे आणि आता इथे अलाउडच नाही याला.
जेसीबी लावून बुजवलंय, ट्रॅक्टर लावून.
ते जमावबंदीचा कायदा लावलेला आहे ना एक, तर आम्हाला पण माहीत नव्हते, पण आम्ही आलो, आता बघूया.
हो, एकशे चव्वेचाळीस कलम लागलाय.
तर मित्रांनो आपण जाऊया त्या साईडला, त्या ब्रिज आहे तिकडे जाऊया. आणि इकडून खूप रिस्की आहे. आणि तर इकडे आहे ना मित्रांनो, तुम्ही जर येत असाल पर्यटनाला तर इकडे येऊ नका कृपया करून, कारण की तिथे ते बॅनरसुद्धा लावलेत आणि गावामध्ये पण बॅनर लावलेत ना, गावामध्ये पण बॅनर लावलेत की इकडे येऊ नका, कारण की इकडे येऊन काय दारू वगैरे पिऊन डायरेक्ट पाण्यामध्ये उतरतात आणि त्याच्यामुळे निष्काळजीपणामुळे मृत्यू होतो, त्याच्यामुळे आपला जीव जातो कुठेतरी. आपल्या आता झालं ते लोणावळ्याला, लोणावळ्याला पण झालं आहे.
हा, तसंच होत आहे.
नऊ जण दहा जणांची फॅमिली होती ती, असाच वॉटरफॉल होता. आधी पाणी नव्हतं, नंतर वर वरून पाणी आलं आणि त्याच्यामध्ये गेले. तर आणि इकडे येऊच नका. तर मित्रांनो हे जे माझं चॅनल आहे माझं Konkan, या चॅनलद्वारे मी तुम्हाला चांगला संदेश देतोय की या ठिकाणी तुम्ही येऊ नका. तर इकडे एकशे चव्वेचाळीस कलम लागू केलेलं आहे. आता मी तुम्हाला दाखवतो जे त्यांनी बॅनर लावले, एका आठवड्यापूर्वीचीच घटना आहे. हे बघा, अप्रतिम दृश्य तर आहे, सौंदर्य आहे निसर्गाचं. तर मित्रांनो इकडे आहे ना महापुरुषाचं मंदिर देखील आहे वरती, वरच्या साईडला महापुरुषाचं स्थान आहे. हे बघा तिकडे ते पिंपळाचं झाड आहे, वडाचं झाड आहे, त्या ठिकाणी मंदिर आहे. तर तिकडे महापुरुषाचं देखील स्थान आहे. हा बघा वॉटरफॉल, हा बघा, ते बघा तिकडे वरती आहे महापुरुषाचं मंदिर आहे, ते बघा तिकडे मंदिर आहे. म्हणून या ठिकाणी ही पवित्र जागा आहे. हे बघा, हे बघा तिथे बॅनर लावलेला आहे, प्रवेश निषिद्ध. तर मित्रांनो इथेच आहे ना बारा फूट खोल खड्डा होता, तर तो त्यांनी जेसीबीच्या माध्यमातून बुजवला आहे, जेसीबी वगैरे आणून.
तर इकडे येऊ येत जाऊ नका. हे बघा इथे प्रवेश निषिद्ध सावधान असं लिहिले, एकशे चव्वेचाळीस कलम लावलेले आहे, जलसंपदा विभाग महाराष्ट्र शासन. तर तुम्ही इकडे येऊ नका. तर माझा हा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक चांगला संदेश आहे. हे बघा मित्रांनो, केवढा ब्रिज आहे इकडे, अप्रतिम सौंदर्य, एक नंबर. आणि हे जे पाणी आहे ना, हे स वरती धरण आहे, त्याचं ओव्हरफ्लो आहे, तो इकडे सोडला जातो. हे बघा इथे ब्रिज केला आहे आणि हे पाणी मला वाटतं नदीला जात असेल हो ना. म्हणून आता तुम्हाला मी बॅनर दाखवतो ज्यावरती काय काय लिहिलं आहे. हे बघा, हे जे बेरडेवाडीचं धरण आहे आणि हे बघा बॅनर, जलसंपदा विभाग सूचना फलक, बेरडेवाडी योजना जलसंपदा विभाग असून क्षेत्र अगर वाहनास प्रतिबंध, कोणी धरण क्षेत्रामध्ये प्रवेश करू नये, नियमांचे उल्लंघन करताना आढळल्यास शासकीय नियमानुसार कडक कारवाई करण्यात येईल. नोंद, आदेशावरून कार्यकारी अभियंता, प्रवेश निषिद्ध. हे बघा, बेरडेवाडी धरण व धरण क्षेत्र हे प्रतिबंधित क्षेत्र आहे. धरण क्षेत्रात प्रवेश करण्यास खाजगी व्यक्तीचा अगर वाहनास विना परवानगी प्रवेश करणे कायद्याने गुन्हा आहे. कडक कारवाई करण्यात येईल त्याच्यावरती. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. आम्ही देखील आता निघतोय इथून. फक्त हा व्हिडिओ यासाठी बनवला की तुम्ही या ठिकाणी येऊ नका, कारण की इकडे एकशे चव्वेचाळीस कलम लागू केलेला आहे. कारण की मागच्याच आठवड्यामध्ये इथे एकाचा मृत्यू झाला आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी येण्यास बंदी आहे. तर आम्हाला या सिक्युरिटी गार्ड जो आपला मेस्त्री होता त्याच्यामुळे आम्हाला माहीत पडलं. तर तुम्ही देखील येऊ नका. आणि हा व्हिडिओ जर मित्रांनो आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्वांना या ठिकाणी माहिती होईल. तर भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये.